नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत एकदम छान अशी सर्वांची आवडती रेसिपी घेऊन आलेली आहेत. आपण बऱ्याचदा तुम्हाला दिसतच असेल की आज मी बनवत आहे भजी, पण ती भजी ही अगदी वेगळी आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला यात्रेमध्ये किंवा बाजारामध्ये गावाकडं जी भजी मिळतात आणि त्या भजीमध्ये काहीच टाकलेलं नसतं तरी ती भजी खायला एक नंबर लागते. तर तीच भजी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी कमी साहित्यात कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी भजी तयार होतात आणि शक्यतो आपल्याला यात्रेमध्ये ही भजी खायला मिळतात आणि गावाकडील जो बाजार भरतो आठवड्याचा त्या बाजारामध्ये ही भजी खायला मिळतात. तर ती भज्यांची चव ही अप्रतिम असते आणि शक्यतो ह्या भजीमध्ये काहीच टाकलेलं नसतं तरी ती खायला आपल्याला खूपच आवडतात आणि शक्यतो हे भजे गरमच खाल्ले जातात, त्यामुळे ही भजी खायलाही छान वाटतात आणि ते अगदी सॉफ्ट कापसासारखे असे हे भजे तयार होतात, त्यामुळे याची चवही खूपच वेगळी असते. बरेचदा आपण कांदा भजी, बटाटा भजी अशी भजी तर बनवतच असतो, पण या भजीमध्ये कुठलंही आपण हे वापर कांदी वगैरे वापरणार नाहीयेत तरी ही भजी खायला चवीला नंबर वन लागतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण मोठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन शक्यतो आपण या ठिकाणी सम्राटचं वापरायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फॉर्च्यूनचं वगैरे वापरलं तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला अर्ध्या चमच्याला कमी असा सोडा आपण या ठिकाणी घातलेला आहे. यामध्ये आपण थोडा सोड्याचा वापर हा जास्त करत आहोत, त्यामुळे ही भजी अगदी कापसासारखी तयार होतात. ओवा आपल्याला हातावर क्रश करून घालून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करताना एक काळजी घ्यायची आहे, एकाच साईडने आपल्याला ते फेटायचं आहे. ज्याप्रमाणे आपण ढोकळ्याचं पीठ हे फेटत असतो ना, त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ फ्लफी कराल म्हणजेच हलकं कराल तेवढी तुमची भजी ही कापसासारखी तयार होतात. आणि बघा, आपण या ठिकाणी कांदा बटाटा कुठलंही काही वापरणार नाहीत तरी ही भजी खायला चवीला नंबर वन लागतात. याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. एकाच दिशेने आपल्याला हे पीठ हलवत राहायचं आहे. बघा किती छान असं फ्लफी झालेलं आहे. अगदी ढोकळ्याच्या पिठासारखं हे पीठ तयार होतं आणि अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रमाणात हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल तर एक लाईक जरूर करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
या ठिकाणी आता आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला असे पटपट हे भजी छो-, सोडून घ्यायचे आहेत. हे भजी आपल्याला स्टार्टिंगला थोडे छोटे सोडायचे आहे, ते आपोआप फुलून मोठे होतात, कारण आपण यामध्ये सोडा हा थोडासा जास्त वापरलेला आहे. बघा किती छान असे फुलून मोठे झालेले आहेत. त्यामुळे हे भजी अगदीच कापसासारखे तयार होतात. विशेष म्हणजे यामध्ये तेलही जास्त जिरत नाही आणि गरम गरम तर याची चवही खूपच छान लागते. बघा अगदी आपले पटकन अशी हे भजी तयार झालेले आहे. अगदी तुमच्याकडे कुणी पाहुणे आले तरी पाच मिनिटात तुम्ही ही भजी मस्त गरमागरम बनवून भजीचा नाश्ता हा देऊ शकता. आणि गरम गरम तर खायला खूपच छान लागतात आणि सोबत जर मिरच्या असल्या तर मग बस, बाकी आपल्याला दुसरं कशाचीही गरज पडत नाही. अगदी पाच मिनिटात तयार होणारा हा नाश्ता आहे. घाईच्या वेळेतही तुम्ही बनवू शकता. या ठिकाणी आपण मिरच्याही उभ्या कट करून घेतलेल्या आहे आणि त्या तळून घेत आहोत. अशा प्रकारे मिरच्या तळून घेतल्या, मध्ये काप देऊन घेतला तर त्या मिरच्या तेलात टाकल्यावरही उडत नाही. आणि मिरच्या तळल्यानंतर आपण एका ताटात काढून त्यावर थोडं मीठ टाकून घेणार आहोत. आणि बघा आपली भजी ही तयार झालेली आहेत. त्यासोबत मस्त अशी मिरची आणि गरमागरम भजी आपल्याला यासोबत आणि गरमागरम चहा असला की आपल्याला दुसरे कशाचीच गरज पडणार नाहीत. आणि पाहुणे आल्यावर तुम्ही हा नाश्ता नक्कीच बनवू शकता, त्यांनाही खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज अपलोड केल्या की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अशा छान छान रेसिपीज बघायला मिळतील. या ठिकाणी मी तुम्हाला एक भजी तोडूनही दाखवत आहेत. बघा किती छान असा मऊ लुसलुशीत आपले भजे तयार झालेले आहेत. ही भजी खायला खरंच टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा.